RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उपशहर प्रमुख, सातारा शहर, गणेश अहिवळे. आज तुम्ही बघत असाल माझ्या मागच्या बाजूला जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली असणारं हे जिल्हा क्रीडा संकुल. या क्रीडा संकुलामध्ये जो काय प्रकार चालला आहे तो अतिशय निंदनीय आहे. इथं खेळाडूंना खेळण्यासाठी यायला लागतं का इथं आलेल्या मातीचं फक्त खडे बिडे पायाला टोचून घेण्यासाठी यायला लागतं, अशी परिस्थिती वास्तविक चित्र निर्माण झालेलं आहे. इथं जे काय बघतं, इथं माती टाकायला हवी होती, परंतु या ठिकाणी पहिला खड्डा खणलेला आहे आणि त्या त्या खाली कॉन्ट्रक्शन करण्यासाठी जे काय खडी लागती, खडी, सिमेंट बिमेंट या प्रकाराचं जे काय मटेरियल असतं ते प्रकारचं मटेरियल वापरलं आणि ते दिसू नये म्हणून या कारणास्तव त्याच्यावर माती हातरण्यात आलेली आहे. हा जो काय सगळा काय भोंगळ कारभार चाललेला आहे, याच्यावर वरद हस्त कुणाचा आहे? आणि तुम्ही बघत असाल तर अखंड परिसरात पाहत असाल तर दारूच्या बाटल्या, कचऱ्याचे ढीग, या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण कुणाचं असायला हवं? हे सगळे प्रश्न आमच्या पुढे आहेत आणि ते अनुत्तरित आहेत. जिल्हा क्रीडा अधिकारी या सगळ्या गोष्टींना बगल देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या ह्या गोष्टीवर भाष्य करण्यास ते तयार नाही आहेत. मग ह्या सगळ्याला जबाबदार कुणाला धरायचं, हा प्रश्न सातारकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
सातारचे जिल्हा क्रीडा अधिकारी त्या खुर्चीचे भागीदारी आहेत का त्यांना फक्त आणून बसवलंय आणि तुम्ही फक्त सह्या करा एवढं चालू आहे, असं काय?
आता अशीच परिस्थिती दिसू राहिली की त्यांना फक्त जबरदस्ती आणून बसवलं आणि त्यांनी फक्त माहीत नाही, त्यांनी फक्त सह्याच करायची एवढंच चित्र दिसतंय त्यांच्या बाजूने. कारण जर ते जर स्वतःहून आले असते या ठिकाणी जिल्हा क्रीडा संकुल पाहायला, तर हे असे वास्तविक चित्र होत असताना ते त्यांनी त्याला आळा घालण्यासाठी उपाययोजना आखल्या असते आणि ह्याला कडक अशी कठोर शिक्षा करण्यात आली असती.
सातारचे जिल्हाधिकारी याकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांचं लक्ष नाही असं काय आपण म्हणू शकतो?
निश्चितच जर सातारचे जिल्हाधिकारी सक्षम असते तर त्यांनी या प्रकार असं जे काही घडतंय ह्या सगळ्या गोष्टींना त्यांनी आधीच जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना बोलवून समज देऊन ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या असत्या.
आपल्या सातारला एक खासदार, एक आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत हे यांनी
खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी सर्वस्वी सातारला आहेत, सगळं काय आहे, परंतु जो कोणी इकडं ज्याला गरज असते त्याच वेळेस तो या ठिकाणी जिल्हा क्रीडा संकुलला येतो, तर त्याच्यानंतर कोणी पाहायलाच येत नाही. अशी परिस्थिती आहे या जिल्हा क्रीडा संकुलाची.
आता हे जर ठीक नाही झालं तर तुमचा इशारा काय असणार आहे?
हे जर ठीक नाही झालं तर आम्ही शिवसेना स्टाईलनं निश्चित आंदोलन लावू.